यांनी पुढच्या काही 15 दिवसामध्ये, महिनाभरामध्ये माझ्या गावचं काम पूर्ण केलं नाही, मग तुम्ही बजेट आणा, तिकडून काही करा. 4-4 वर्ष पाईपा दाबून ठेवले, त्याच्यात पाणी नाही आहे, त्या पाईपामध्ये ते खराब होणार नाही का? त्याला उंदरं खाणार नाही का? विहीर करून ठेवली, विहिरीत पाणी आहे आणि गावात प्यायला पाणी नाही, ही काय तुमची पद्धत झाली? म्हणजे नेमके तुम्ही बिलं उचलून घेतले का तुम्ही एमब्या बनवून घेतल्या, हे सगळं चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जर का 15 दिवसामध्ये माझ्या गावचं मार्गी लागलं नाही तर पूर्ण तालुक्याचा, पूर्ण जिल्ह्याचा यांचा हा भ्रष्टाचार मी उघडा पाडेल आणि तीव्र आंदोलन या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यासाठी करेल.
1 फेब्रुवारी 2025ला दुपारी 1-2च्या सुमारास एक सरपंच साडी घालून महिलांचा वेशभूषा करून छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा परिषद कार्यालयासमोर येतो. आता त्याच्या डोक्यावर हंडा असतो आणि हंडा घेऊन तो जिल्हा परिषद कार्यालयासमोर घोषणाबाजी करतो आणि आम्हाला न्याय द्या, आमच्या गावाचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावा, असे काही प्रश्न त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना आणि सोशल मीडियावर विचारतो. त्यामुळं संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये एकच बातमी प्रसारित होते की मंगेश साबळे यांनी नेमकं असं का केलं, कारण की महिलांच्या वेशामध्ये आलेले जे सरपंच होते ते होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी इथे आंदोलन किंवा त्या पद्धतीच्या प्रतिक्रिया का दिल्या हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर जाऊन घोषणा केली होती की 8 दिवसात 15 दिवसात त्यांच्या गावाचा पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागला नाही तर यापुढं तीव्र आंदोलन करेल, आक्रमक आंदोलन करेल, अशी घोषणा मंगेश साबळे यांनी केली. त्यांच्या घोषणेची दखल अधिकाऱ्यांनी घेतली आणि थेट मंगेश साबळे यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये कामाला सुरुवात केली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा एक गाव आहे आणि या गावचे सरपंच मंगेश साबळे आहेत. आता मंगेश साबळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत आणि ते याच्या अगोदर अनेक वेळा प्रसिद्धसुद्धा झाले होते, कारण की वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं ते करत असतात, त्यांचे आंदोलनं आक्रमक असतात असं सुद्धा बरेच जण सांगतात. त्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःची गाडी जाळून दिली होती, तर दुसऱ्या एका वकिलाची गाडीसुद्धा फोडली होती. कधी टावरवर चढून कपडे काढले होते तर कधी पाण्यामध्ये उतरून त्यांनी अनेक मागण्या केल्या होत्या. वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं उपोषणं करून सोशल मीडियावर मंगेश साबळे हे viral झालेले आहेत, ते स्टंट करतात असं सुद्धा बरेच जण म्हणतात. पण मात्र जरी मंगेश साबळे हे स्टंट करत असले तरीसुद्धा ते त्यांच्या गावाला न्याय मिळवून देतात आणि त्यांच्या या आंदोलनामधून, त्यांच्या स्टंटमधून गावाला फायदा होतो आणि त्यांच्या गावकऱ्यांना त्याचा फायदा होतो, हे आपण या संपूर्ण गोष्टीमध्ये पाहिलेलं आहे. मागे एकदा त्यांच्या गावकऱ्यांना, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना जेव्हा विहिरी मंजूर करायच्या होत्या तेव्हा अधिकाऱ्यांकडून पैसे मागितले जात होते, तेव्हा त्यांनी थेट पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन 2 लाख रुपये उधळले होते, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं त्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना मोफत विहिरीसुद्धा मिळाल्या होत्या. हा एक त्यांच्या आंदोलनाचा भाग होता आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना झालेला होता. त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा मंगेश साबळे हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ते थेट छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा परिषद कार्यालयामध्ये 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 1-2च्या सुमारास पोहोचलेले होते. पण मात्र यावेळी त्यांनी महिलांचा वेशभूषा धारण केलेली होती, साडी नेसलेली होती, डोक्यावर हंडा होता, हातामध्ये कागदपत्र होते आणि त्यांनी काही प्रश्न त्या ठिकाणच्या CO, engineer अधिकाऱ्यांना विचारलेले होते. त्यांनी सरकारला आणि त्या अधिकाऱ्यांना एक अल्टिमेटमच दिला होता, जर 15 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये जलजीवन मिशनचं काम त्यांच्या गावामध्ये पूर्ण झालं नाही किंवा सुरुवात कामाला झाली नाही तर अजूनही तीव्र आंदोलन करेल अशी त्यांनी घोषणा केली. आणि अधिकाऱ्यांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या कामाला सुरुवात केली अशी पोस्ट स्वतः मंगेश साबळे यांनी सोशल मीडियावर केली आहे. त्यामधून आपल्याला ही सगळी माहिती मिळत आहे. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे आगळे वेगळे किंवा आक्रमक उपोषण आंदोलन करतात म्हणा, त्यामुळे त्यांच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना फायदा होतो असं आपल्याला एकंदरीत दिसतं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये खरंच मंगेश साबळे हे स्टंटबाजी करतात का, स्वतःसाठी ही सगळी प्रसिद्धी करतात का, का गावकऱ्यांसाठी करतात, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.